एक मिनिट ऐकून घ्या सगळ्यांनी. सत्तावीस तारखेला ज्या टायमाला हा प्रसंग घडला त्या टायमाला आता ताईंनी जर त्यांचं म्हणणं मांडलंय, पण त्याच प्रकारे तुम्ही कोणी आपल्यापैकी कुठेही कोणी वैभव कदम आणि पिंटू सोबत होते हे मान्य सगळ्यांना?
बरोबर.
वैभव कदमला आणि पिंटूला तुम्ही समक्ष विचारा किंवा इथे वैभव असतील तर वैभव यांनी पुढे यावं लागेल. तर वै- वै- वैभवच्या समक्ष सर्व कारवाई झाली आहे. वैभव समक्ष हा प्रकार घडला आहे. वैभव स्वतः साक्षीदार आहे. फिर्याद घेतली त्या टायमाला पण वैभव समक्ष हजर होता. जशी प्रकार घडलाय जसं ताईंनी सांगितलं तशा पद्धतीने आम्ही तुमच्या सांगण्याप्रमाणे जी ज्या भाषेत प्रकार त्यांनी सांगितला त्या भाषेत आम्ही एफ आय आर दाखल करून घेतलाय. तात्काळ एफ आय आर दाखल करून घेतला, त्यामध्ये आम्ही कुठली उशीर केलं वगैरे काही केलेलं नाहीये. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तात्काळ एक तासाच्या आत यात जो ज्याने फायरिंग केलंय त्याला आम्ही अटक केली आहे आणि दरम्यानच्या काळात त्याच्याकडे केलेली विचारपूस आणि आम्ही घटनास्थळी केलेल्या गेल्यानंतर जी काही कारवाई केली त्यानंतर आणि इतर जे साक्षीदारांच्या आधारे आम्ही याच्यातले जे दुसरे आरोपी आहेत ज्यांचा यामध्ये आरोपीने सांगितले की आम्ही ज्यांचं पिस्टल त्यामध्ये वापरलाय असे त्यांचे जे वडील होते शहाजी काकडे यांना पण आम्ही अटक केली आहे. राहिला विषय गौतम काकडे यांचा, तर गौतम काकडे यांच्या अटकेसाठी पोलीस पथक स्थानिक म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनचं पथक आहेत, पण आमच्या डिव्हिजनमध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्यांचे आम्ही सर्वांचे वेगवेगळे पथकं तयार केले आहेत. प्लस आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे जे काही पथकं आहेत त्यांचेही वेगवेगळे पथकं आहेत. ते सर्व पथकं गौतम काकडे यांचा एकदम तांत्रिक आणि गुप्त बातमीदाराच्या आधारे दोन्ही प्रकारे आमच्याकडे शोध चालू आहे. आम्ही तात्काळ लवकरात लवकर त्यांना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यासाठी आम्हाला आपल्याकडून फक्त मदतीची अपेक्षा आहे. आज जे काही तुम्ही आलेत आम्ही तुमच्या सर्वांच्या भावना जाणतो, तुमच्या सेंटिमेंट्स किंवा निंबाळकर सर हे व्यक्तिमत्व कसं होतं. आता आम्ही तर या भागात समजा इकडे मी दोन दिवसापूर्वी आलोय, पण आता मला तुमच्या सारख्या लोकांकडून समजतंय की त्या लोकांचं त्यांचे विचार कसे होते किंवा त्यांचं बैलगाडा मालक किंवा चालक या संघटना या लोकांबाबत त्यांचे संबंध कसे होते, त्या संबंधापुढे तुम्ही आले. आता पुढे आमचं जे काही म्हणणं आहे आमचे सर
सगळ्यांना माझं नम्रता घडलेली घटना आहे चुकीची आहे, तिच्या पद्धतीने घडलेली आहे. माझं सगळ्यांना सांगणं एकच आहे तर आपण पहिल्या पहिल्या वेळेपासून आपण जी काही कायदेशीर कारवाई आहे ती तात्काळ केलेली आहे. त्यामध्ये आरोपी आपण अटक केलेला आहे, त्यात एक आरोपी फरार आहे. त्या आरोपीचा पण शोध घेण्यासाठी जवळपास आपल्या आठ टीम आपला ॲक्टिवेट आहेत. आठ टीममध्ये प्रत्येकी टीममध्ये आपण पाच पाच पूर्ण पुणे जिल्ह्यातले आपण चांगले व्यक्ती काढून त्या आमच्या टीममध्ये लावलेले आहेत. सगळ्यांचे सी डी आर असतील, फोन ट्रॅक असेल, तर सगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जे काही तुमचा मुद्दा आहे की तो बैल तात्काळ भेटला पाहिजे, बरोबर? त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की ती जो बैल देणं आहे माझ्या हातात राहिलेलं नाही. जी काही घटना घडली आहे ती कोणाच्या अनुषंगाने घडलेली आहे? तो जो बैल, बरोबर, तो जो सुंदर नावाचा बैल आहे त्याच्या अनुषंगाने घडलेली घटना आहे. तर त्यामध्ये तो आता एक मुद्देमाल म्हणून त्या गुन्ह्यातला आहे. पंचनाम्यामध्ये आपण त्यांचं नाव, त्या बैलाचं नाव घेतलेलं आहे. तर आपल्याला ती जे काही घटनाक्रम घडला होता, ज्या दिवशी ते तिथे गेले होते पैसे द्यायला, पाच लाख रुपये काही ॲडव्हान्स दिले गेले, त्यानंतर तो बैल आणला गेला, तर आपल्याला ती सगळी तो घटनाक्रम पेपरवर घ्यायचा. तो पेपरवर घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जे काही पेपरवर्क तयार करून कोर्टासमोर सादर करून कोर्टाकडून आपल्याला ते ऑर्डर करून घ्यावी लागेल. ते माझ्या हातात नाही की माझ्या हातात असलं असतं साहेब मी एवढं पाचशे जणांना तुम्ही एवढे जमा झालेले आहेत, तुम्ही सगळ्यांना मी त्रास दिला नसता, हे घ्या म्हटलं असतं आणि तुमचं हे होऊन जा म्हणून सांगितलं असतं. पण तो माझ्या
तो बैल साहेब तिथं आहे का त्या ठिकाणी?
हो आहे आहे आहे.
बर, त्यासाठी-
आता तो बैलचं पोझिशन तिथं ठेवणं, त्याची काळजी घेणं ही आमची जबाबदारी, आम्ही ते घेऊ. ऐका, बोला ना.
मुद्देमाल तुमचा आहे का?
बरोबर.
चुकून त्याला काय झालं?
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही. ऐका ते ऐका सर, ऐका, नाही, नाही, ऐका, ऐका, एक, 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 ऐका, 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 आपण ऐका, एक मिनिट दादा, एक मिनिट,
आमच्याकडे द्या ना, सगळं तुमच्याकडे.
साहेबांचं ऐकून घ्या ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. बैलचं घटनेच्या पूर्वीपासूनचं पोझिशन तिथे आहे आणि त्यासाठी मी शस्त्रधारी गार्ड, हे बघा तुम्ही आरडाओरड करू नका, समजून घ्या. समजून घ्या. मी सगळ्यांना विनंती करतो, मी सगळ्यांना विनंती करतो की बैलाचं घटना घडल्या घडण्याच्या आधीपासून तो बैलचं पोझिशन तिथे आहे, बरोबर. आपण आपण घटनास्थळी त्यामुळेच आपण शस्त्रधारी व्यक्ती सुद्धा आमच्या गार्ड तिथे लावलेले आहे. तिथून वेगवेगळ्या घटना घडू नये किंवा तो बैल तिथून कोणी तिथून घेऊन जाऊ नये म्हणून आपलं सगळे मी सगळी त्या काळजी घेतोय. येत्या सोमवारी, आज दोन दिवसात मी सगळे पेपरवर्क तयार करतो. सोमवारी आपण कोर्टाला त्याप्रमाणे रिपोर्ट देऊ आणि लवकरात लवकर कोर्टाकडून आपण प्राप्त करून, रिपोर्ट प्राप्त करून आपण पुढची जी कारवाई आहे बैल त्यांच्या जी वाईफ असतील किंवा जे घरचे जे असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. फक्त माझ्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही खूपच प्रामाणिकपणे यात काम करत आहोत, पारदर्शीपणा आहे या पूर्ण आमच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
सहकार्य आहे साहेब, पण तुम्ही प्रामाणिक फक्त विषय काय माहिती का, हे मुद्देमाल आहे. तुम्ही इतर गोष्टी कसं आहे की तुमच्या डिपार्टमेंटला जमा करा. तुमच्या इथं आणून बांधा, आमचा माणूस आम्ही देतो व्यवस्था करायला.
आमचा माणूस
त्याला पाणी खाद्य करायची व्यवस्था करतो आम्ही.
तुमचाच माणूस ठेवा.
आमचा माणूस होतो, त्याला इथं आणा.
आमचा माणूस
गोपालनमध्ये ठेवा वाटलं.
ठेवा. आम्ही ते व्यवस्था करतो.
मी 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 ऐका,
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
ऐका, दादा, ऐका.